सांगली त्रिमूर्ती चौकातील हत्तीच्या प्रतिकृतीची मोडतोड करून शासकीय मालमत्तेचे नव्वद हजाराचे नुकसान केले. या प्रकरणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे शाखा अभियंता महेश महादेव मदने, वय तेहतीस, राहणार स्फूर्ती चौक, सह्याद्री अपार्टमेंट, फ्लॅट नंबर सहाशे तीन, विश्रामबाग, सांगली यांच्या फिर्यादीवरून फिरोज सनदी, राहणार हनुमान नगर, दुसरी गल्ली, सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने सांगली त्रिमूर्ती चौकामध्ये हत्तीची प्रतिकृती उभी केली आहे. नऊ जानेवारी रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी फिरोज सनदी याने त्रिमूर्ती चौक येथील सार्वजनिक मालकीचे असलेले हत्तीच्या प्रतिकृतीचे डावा कान तोडून डाव्या बाजूचे पुढील पायास आणि पोटास स्क्रॅचेस पाडून शासकीय मालमत्तेचे सुमारे नव्वद हजार रुपयांचे नुकसान केले आहे. म्हणून या प्रकरणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे शाखा अभियंता महेश मदने यांच्या फिर्यादीवरून फिरोज सनदी याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात सात फेब्रुवारी रोजी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.